वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चंद्रपूर येथे रक्ताची तात्काळ मदत करता यावी यासाठी पोलीस विभागाच्या वतीने रक्तदान शिबीर. आज दिनांक 19 जून 2025 रोजी पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब ब्रह्मपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा पडत असल्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये सिंदेवाही व्यापारी असोसिएशन, सिंदेवाही तालुका पत्रकार संघटना, सिंदेवाही तालुका पोलीस पाटील संघटना, सामाजिक कार्यकर्ते तसेच इतर विविध संघटनांनी सहभाग घेतला असून एकूण 38 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलं आहे. सर्व जनतेला पोलीस स्टेशन सिंदेवाही तर्फे आवाहन करण्यात येते की गरजू व्यक्तींना रक्तदान करून जीवनदान द्या. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानपुरे, चंद्रपूर.
आज दिनांक 19/6/2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक मोमोका सुदर्शन सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक जनबंधू मॅडम व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी ठोसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजनाचा मुख्य उद्देश गरजू व्यक्तींना तात्काळ रक्त मिळावं यासाठी पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे सिंदेवाही येथील विविध संघटना, व्यापारी असोसिएशन, पत्रकार संघ आणि पोलीस पाटील संघटना व इतर मान्यवरांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.